नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे की मॅनेजमेंटने ऍडमिशन आता घेतले पाहिजे का किंवा मॅनेजमेंटचे ऍडमिशन चालू आहेत का? कारण बऱ्याचशा न्यूज अशा येतात की मॅनेजमेंटचे ऍडमिशन बंद झाले, मॅनेजमेंटचे ऍडमिशन बंद झाले. बट काही पॅरेंट्सचं म्हणणं आहे, मला एका एजंटचे कॉल येत आहेत, एजंट म्हणताय 5 लाख द्या, 10 लाख द्या, 15 लाख द्या, ह्या कॉलेजला ऍडमिशन करून देतो. अशा सर्व स्टुडंट्स आणि पॅरेंट्ससाठी हा व्हिडिओ फार महत्वाचा ठरतो, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. भरपूर पॅरेंट्सला असे कॉल येत आहेत की 15 लाख द्या, 10 लाख द्या, PICT ला ऍडमिशन करतो, VIT ला ऍडमिशन करतो. बट कालच्याच आपल्या चंद्रकांत दादा पाटील म्हणजे जे आपले महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी एक न्यूज दिली आहे की ह्या वर्षीचे मॅनेजमेंटचे ऍडमिशन सुद्धा जे असतील ते मेरिट बेस होणार आहेत. म्हणजेच मॅनेजमेंटच्या ऍडमिशनसाठी एक वेगळे फॉर्म निघणार आहेत. ते फॉर्म ज्या मुलांना मॅनेजमेंटचे ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी भरायचे आहेत. ते भरल्यानंतर तुमची सेपरेट मेरिट लिस्ट लागेल आणि त्या मेरिटनुसार तुमचे ऍडमिशन होणार आहे. आधी कसं व्हायचं की 10 लाख दिले आणि दुसऱ्या मुलांनी जर 15 लाख दिले तर त्या मुलाला ऍडमिशन भेटायचं. म्हणजे जेवढे जास्त पैसे तुम्ही देशाल तेवढ्या लवकर तुम्हाला ऍडमिशन भेटणार. पण हीच गोष्ट थांबवण्यासाठी कुठेतरी शिक्षणाचा हा चुकीचा मार्ग लागलेला, पैशाचा मार्ग लागलेला बंद करण्यासाठी चंद्रकांत दादांनी एक निर्णय घेतलाय, ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या वर्षी इंजिनिअरिंगचे जे अभियांत्रिकीचे जे ऍडमिशन्स आहेत मॅनेजमेंट कोट्यातून जे होत आहेत त्यांवर निर्बंध घालण्यासाठी त्यांनी सांगितले की मॅनेजमेंटच्या ऍडमिशनसाठी एक वेगळे फॉर्म काढू आणि ते फॉर्म ज्या मुलांना कमी पर्सेंटाईल आहे पण चांगल्या ब्रांचेस पाहिजेत त्यांनी ते फॉर्म भरायचे आहेत. ज्या मुलांनी ते फॉर्म भरले त्यांमध्ये सेपरेट मेरिट लिस्ट लागेल आणि या सेपरेट मेरिट लिस्ट मधून तुमचे मॅनेजमेंटला तुम्ही ऍक्सेप्ट झाले का रिजेक्ट झाले हे समजण्यात येईल. म्हणजे जे मुलं फक्त ऍक्सेप्ट होणार फक्त त्याच मुलांचे मॅनेजमेंटचे ऍडमिशन होणार आहेत. त्यामुळं तुम्हाला जर कुठल्याही अशा एजंटकडून कॉल येत असेल की मला 10 लाख द्या, 15 लाख द्या, मी तुम्हाला ऍडमिशन करून देतो, तर हा कुठेतरी फ्रॉड होतोय. म्हणजे तुम्ही असल्या कॉल पासून थोडं सावध राहा, कुणालाही पेमेंट करू नका, कारण ही पैशाची रक्कम फार मोठी असते आणि हा होणारा लॉस फार मोठा असतो आणि ऍडमिशन जातं ते वेगळं, पुन्हा तुमच्या कॅपराऊंड मध्ये पण तुम्ही त्या टेन्शन मध्ये छोट्या छोट्या चुका करू शकतात. त्यामुळं असले कॉल जर येत असतील तर माझी पुढची अपडेट येईपर्यंत तुम्ही कुणालाही असलं पेमेंट करू नका. मॅनेजमेंटच्या ऍडमिशन बद्दलचं ऑफिशियल जी न्यूज आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ज्या मुलांना ती क्रॉस व्हेरीफाय करायची असेल तर ते त्या ठिकाणाहून वाचू शकतात. धन्यवाद.